मंडळी, हा आहे दगडी जकात रांजण आणि हा आपल्याला पाहायला भेटेल तो महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन आणि पहिला व्यापारी घाटमार्ग नाणेघाट येथे. आणि नाणेघाट ही एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि याचा थेट संबंध आहे तो सातवाहनकालीन राजघराण्याच्या गौतमीपुत्र राजा सातकर्णी, त्याची पत्नी नागनिका राणी आणि एक रशियन व्यापारीशी. आणि तो कसा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विजयश्री स्वागत करत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनल GypsySoul Vijayshree मध्ये आणि तुम्ही पाहत आहात माझ्यासोबत प्रवास माहिती आपल्या भारतातील ऐतिहासिक वास्तू आणि मस्त अशा पीसफुल आणि हॅपनिंग प्लेसेसचा. जर तुम्हालाही अनुभवायचा असेल हा प्रवास माझ्यासोबत, तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि do like and share too. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत शिवछत्रभूमी व महाराष्ट्रातील सर्वाधिक लेणी समूह असणाऱ्या जुन्नर नगरीतील घाटघर गावापासून अंदाजे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाणेघाट येथे. तर हा जो तुम्ही पाहत आहात ना, तोच आहे नाणेघाट. नाणेघाट ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. तर असं म्हणतात याची सुरुवात झाली ती सातवाहनकालीन राजघराण्यापासून. महाराष्ट्राला सर्वात पहिले राजकीय स्थैर्य हे सातवाहनकाली लाभले. 430 वर्षाच्या कालखंड या नाणेघाटाला इतिहास आहे. मधले काही 30-40 वर्षामध्ये दुसऱ्या राजवंशाची सत्ता होती. तर हाच व्यापारी मार्ग म्हणून का निवडला असेल, चला तर समजून घेऊया. तर जेव्हा सातवाहनांनी हे सर्व सुरू केलं तेव्हा परदेशातून येणाऱ्या मौल्यवान वस्तूचा माल हा कोकणातील बंदरावर उतरायचा. तो माल देशावर आणण्यासाठी एखादा जास्त कठीण नसेल असा भूमार्ग खोदायला हवा अशी तेव्हा त्यांना जाणीव झाली आणि त्याचा तसा सर्वेही झाला. म्हणायला गेले तर बाकीचे घाट पण होते, पण त्यांनी इथेच व्यापारी मार्ग खोदला, कारण हा थोडा कमी कठीण होता आणि त्याला बनवायलाही कमी कालावधी लागणार होता. या मार्गाचे वैशिष्ट्य असे आहे की याला खाली विस्तीर्ण अशी दरी किंवा मोकळा मैदानी पठार असे म्हणू, मध्ये एक चिंचोळी वाट जी पुढे खूप कमी कमी होत जाते, म्हणजे खूप कमी लोक जातील अशी वाट, आणि त्याच्या दोन्ही बाजूला भक्कम असा कडा आहे. त्यातल्या एका कडेला नानाचा अंगठा म्हणून ओळखलं जाते, कारण तो आपल्या हाताच्या अंगठ्यासारखा दिसतो. पुढे परत मोकळा मैदानी पठार. तर असा होता हा घाटमार्ग, जो व्यापाऱ्यांना त्यांचा माल वरती आणण्यासाठी त्यांना जास्त कठीण नव्हता आणि अशा या घाटाच्या भौगोलिक स्थितीमुळे हाच व्यापारी मार्ग म्हणून निवडला गेला. तर अशी झाली सुरुवात महाराष्ट्रातील पहिल्या प्राचीन व्यापारी राजमार्गाची.
तर चला अजून डिटेलमध्ये बघूयात हा व्यापारी घाट मार्ग. तर आपण बघणार आहोत मोकळ्या मैदानी पठाराकडून पुढे दरीच्या मार्गाकडे. तर इथे आल्यावर आपल्याला सुरुवातीलाच पाहायला भेटते ते हे दगडी जकाती रांजण आणि ही पण ऐतिहासिक वास्तू आहे. तर का आणि याला दगडी जकाती रांजण असे का म्हणत असतील, तर चला मग आपण ते समजून घेऊयात. तर व्हायचं काय, सातवाहनकालीन जे व्यापारी त्यांचा व्यापार माल समुद्र मार्गातून कोकण बंदरावर आणायचे, ते पुढे बंदरावरून बैल, घोडं, खेचरं यांच्या सहाय्याने घाट मार्गाने वरती त्यांचा माल आणायचे आणि ते हा मार्ग वापरायचे म्हणून त्यासाठी टॅक्स किंवा कर किंवा जकात गोळा करायचे आणि या जकाती या रांजणामध्ये टाकल्यावरच त्यांना पुढे प्रवेश दिला जायचा. या सगळ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी इथे किल्ले पण बांधले गेले होते. पुढे हे रांजण भरल्यानंतर त्याला जीवदान किल्ल्यावर ठेवायचे आणि नंतर चावंड आणि शिवनेरी किल्ल्यावर नेले जायचे. असे म्हणतात हे रांजण दिवसातून 2 ते 3-4 वेळा तरी भरायचं. अशा प्रकारे याला ओळखले जाते महाराष्ट्रातील पहिला टोलनाका म्हणजेच हे जकाती रांजण. आणि हे कसं समजलं, तर एक रशियन प्रवासी अफानासी नकिटन जो व्यापार करायला भारतात आला, त्याने त्याचा प्रवास वर्णन इथून गेल्यानंतर इथल्याबद्दल आणि इथले व्यापारी कसे काम करायचे याबद्दल the journey beyond three seas मध्ये लिहून ठेवला आहे. तर यावरून या घाटाला नाणे घाट असे नाव का दिले असावे याचा आपल्याला अंदाज येतो. नाणे म्हणजे पैसा आणि घाट म्हणजे मार्ग, असा हा नाणे घाट. दगडी रांजणाच्या डाव्या साईडच्या डोंगर कडावर, म्हणजे ज्याला नानाचा अंगठा असे सुद्धा म्हटले जाते, त्या डोंगर कडावर आपल्याला काही लेणी, पिण्याचे पाण्याचे टाके कोरलेले दिसतील. त्या कडावर गेल्यावर आपल्याला सपाट दगडावर कोरलेल्या भगवान शंकराच्या 3 प्राचीन पिंड दिसतील. त्यातली एक थोडंफार काळाच्या ओघात जीर्ण झालेली दिसतेय आणि बाकीच्या 2 आपलं अस्तित्व टिकून आहेत. त्याच्या थोडंसं पुढे एका गुहेमध्ये आपल्याला आपला लाडका गणपती बाप्पा दिसतोय. तर चला त्याचं दर्शन घेऊयात. दर्शन घेतल्यानंतर आपण प्रवेश करत आहोत ते या महाराष्ट्रातल्या पहिल्या प्राचीन आणि सातवाहनकालीन नाणेघाटमध्ये. आपल्याला दोन्ही साईडनी जाताना असे डोंगरकडा दिसत आहेत. तर चला जाऊन पुढे बघूयात अजून आपल्याला काय काय पाहायला भेटतंय ते. इथे आल्यानंतर लगेचच आपल्याला राईट साईडला एक लेणी कोरलेली दिसतेय. तर चला आपण ती बघून घेऊयात. याच्या पलीकडे अजून एक लेणी आहे, तर त्याला जाण्यासाठी याच गुहेतून मार्ग आहे. तर चला आपण ती पण बघून घेऊयात.
इथून डाव्या साईडचा सुंदर असा नजारा दिसतोय आणि इथे पण लेणी आणि पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आपल्याला दिसतात, ते आपण बघूच नंतर. इकडे मला दगडात कोरलेली एक शिल्पकला दिसते आणि मला तरी ती महाबली हनुमानाची वाटते. आता आपण चाललेलो आहोत तो डाव्या साईडच्या लेणीवर, जी इथली सर्वात मोठी लेणी आहे आणि त्याला पण खूप मोठा इतिहास आहे. तर चला आपण तो समजून घेण्याचा थोडासा प्रयत्न करूयात. आतापर्यंत आपल्याला कळाले की हे सर्व ऐतिहासिक वैभव सातवाहनकालीन आहे. आधी सातवाहनकालीन राज्य होते, मध्ये शक साम्राज्य आले, पुढे सातवाहनकालीन गौतमीपुत्र सातकर्णी राजाने शक साम्राज्याचा पराभव केला आणि राज्य पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. पुढे सातकर्णी राजा वारल्यानंतर त्याची कर्तृत्व संपन्न बायको नागनिका राणी तिने सगळं राज्यकारभार सांभाळला आणि या सातवाहन सम्राज्ञीने केलेल्या धार्मिक कार्याचा व सातवाहन समृद्धीच्या आपल्या कुळात झालेला या महान राजाचा इतिहास सगळ्या जगाला कळावा म्हणून तिने ही लेणीमध्ये त्यांच्या आठवणी ठेवायचं ठरवलं आणि ही लेणी इथली सर्वात मुख्य आणि मोठी लेणी आहे. या लेणीच्या भिंतीवर ब्राह्मी लिपीतील शिलालेख कोरलेले दिसतील. त्यात राजवंशाचे वर्णन आहे. हे संपूर्ण 20 ओळीचा शिलालेख आहे आणि असेही म्हणतात की मागील भिंतीत सातवाहन राजवंशातील 7 व्यक्तीच्या प्रतिमा कोरलेल्या होत्या. त्यात श्रीमुख सातवाहन, देवी नागनिका, श्री सातकर्णी, कुमार भाय्य, महारठी त्रणक ई, कुमार हुकोश्री आणि कुमार सातवाहन यांच्या आहेत. म्हणजेच नागनिका राणीचे सासरे, वडील, नागनिका राणी, सातकर्णी राजा आणि त्यांचे 3 मुले अशा प्रतिमा होत्या. काळाच्या ओघात हे मानवी शिल्पकला नाही राहिल्या, पण शिलालेख थोडेफार अजून शाबूत आहेत. त्यांनी केलेले यज्ञ, दानधर्म आकडेवारी सकट या शिलालेखामध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं, इथे सर्वात पहिला आकडेवारीचा इतिहास आणि मराठी भाषेचा मूळ या इथल्या लिपी पाहिल्यावरच कळतो. सम्राट अशोकानंतर एवढा मोठा शिलालेख असणारा महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात प्राचीन शिलालेख इथे आहे. लेणीच्या बाजूलाच आपल्याला 5 पिण्याच्या पाण्याचे टाके पाहायला भेटतात, जे व्यापारी नाणेघाटातून येत असत त्यांच्या सोयीसाठी या बांधल्या असाव्यात.
तर असा आहे आपला इतिहास प्रसिद्ध नाणेघाट, महाराष्ट्रातील पहिला व्यापारी मार्ग, तसेच पहिला जकात नाका, सर्वात मोठा शिलालेख आणि भारतीय राज्यावर शासन करणारी पहिली महिला. हा सर्व इतिहास या नाणेघाटाला लाभलेला आहे. तर चला मंडळी, भेटूयात आता एखाद्या नवीन लोकेशनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.